देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
त्या ठिकाणी त्याच कागदावरती सरस श्रेष्ठ ज्ञानोबाराय यांनी चांगदेव पासष्टी त्या ठिकाणी लिहिली. आणि असा असणारा कागद चांगदेवांना पाठवला, शिष्य घेऊन गेला. चांगदेव महाराजांनी कागद पाहिला महाराज, आणि कागद पाहिल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं त्या ओव्या चांगदेव महाराजांच्या काही ध्यानीमनी नव्हत्या. चांगदेव महाराजांना त्यातला एकही शब्द कळाला. एवढं ज्ञान त्या ठिकाणी मुक्ताबाईचं नवे नवे ज्ञानोबारायांचं होतं. बघितलं आता ह्याच्यातलं काही समजेना समजेना, मग आता समजून घेण्यासाठी ज्यांनी लिहिलंय त्याच्याकडे जावं लागेल. मग त्या ठिकाणी चांगदेव महाराज निघाले. महाराज ते पत्र घेऊन, काय ह्या पत्रामध्ये या ओव्यात काही समजेना. मग निघाले चांगदेव महाराज, ते साधे सुधे नाही निघाले. वाघ, नवे नवे सर्प, नाना प्रकारचे संकट जे समाजाला त्रास देतील अशा सोबत घेऊन निघाले. लोक ज्याला घाबरतील, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये देखावा समजू, या देखावा चांगदेव महाराजांनी निघाले. गळ्यात चाप आहे, त्या ठिकाणी अकराळ विकराळ दाढी मिशा वाढवल्या, केस वाढवलेले आहेत, वाघावरती चांगदेव महाराज बसलेले आहेत. आणि वाघावरती बसलेले चांगदेव महाराज निघाले. आणि महाराज एखादा जर हत्तीवर जरी आला तरी आपल्याला फार आनंद होतो का, तो हत्तीवर आला. मग महाराज यांनी तो वाघावर यावं. फार मोठी यात्रा निघाली आणि यात्रा निघाल्यानंतर सगळे जण त्या वाघाला घाबरूही लागले आणि जयघोष सुद्धा करू लागले. चांगदेव महाराजांमध्ये काय ताकद होती, जर एखादा मेलेला मनुष्य चांगदेव महाराज जागे करत होते, नवे नवे मेलेल्या मनुष्याला जीवनदान चांगदेव महाराज देत होते. एवढे संत श्रेष्ठ असणारे चांगदेव महाराज होते. पण तरी सुद्धा वाघावर बसून आले. नाम ज्ञानदेव महाराजांना कळालं की आपल्याकडे कोणीतरी योगी येतोय, मग आपण त्याच्या स्वागताला जावं. म्हणून त्या ठिकाणी भिंतीला आदेश केला, अगं चल, आपल्याला कुठं जायचंय, त्या योग्याकडे जायचंय. कुणी जर आपल्याकडे चांगला माणूस आला, साधू माणूस आला, तर आपण सुद्धा चार पावलं त्याच्यासाठी चालावी. जो आपल्यासाठी दहा पावलं चालून आला त्याच्यासाठी आपण चार पावली जावं. या सांगून ज्ञानोबाराय त्या ठिकाणी भिंतीला आदेश केला. भिंतीला सांगितलं तू चल. जड भिंत त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी त्या चांगदेव महाराजांपर्यंत नेली. चांगदेव महाराजांनी बघितलं चार मुलं अतिशय लहान आणि जड भिंतीवरती चालून येत आहेत महाराज. अतिशय त्यांचा गर्वहरण झाला. वाघावरून खाली उतरले आणि त्या ठिकाणी ज्ञानोबारायांचे, निवृत्तीदादांचे, मुक्ताईचे त्या ठिकाणी चरण धरले. मग मात्र मुक्ताईने सांगितलं, अरे चांगदेवा, तुला एवढी चौदा ओव्यांची चांगदेव पासष्टी लिहून दिली, त्याच्यातलं तुला काही कळालं नाही का? मग तू काय कर, तर तू गुरु कर. मग त्या वेळेला ज्ञानोबारायांनी असं सांगितल्यानंतर महाराज चांगदेव महाराजांनी प्रश्न केला, अगो दादा, मी गुरु तरी कोणाला करावं? ज्ञानाला अंधकाराला, माझ्या अंधकाराला ज्ञानापर्यंत नेऊ कसं? तर ज्ञानोबा महाराजांनी सांगितलं की तुम्ही जर तुम्हाला गुरु करायचं असेल तर मुक्ताईला करा, कारण त्यांनीच तुम्हाला त्या ठिकाणी ज्ञान दिलं आहे. मग चांगदेव महाराज मुक्ताईचे शिष्य झाले. मला सांगा, चौदाशे वर्ष जगलेला पुरुष नवे नवे चौदाशे वर्ष योग साधना करून मायेलाही त्या ठिकाणी भ्रमित करणारा, काळालाही भ्रमित करणारा चांगदेव महाराज जर एका स्त्रीचे पाय धरतोय तर तुम्ही आम्ही कित झाड की पत्ती. म्हणजे आपण सुद्धा आपल्याला एखाद्या महिलेच्या समोर झुकताना कोणत्याही प्रकारची लाज बाळगली. महिला ही सगळ्या क्षेत्रामध्ये श्रेष्ठ आहे आणि असणार आणि पुढेही मागेही होती, आताही आहे आणि पुढेही राहणार आहे. कारण संत मांदियाळीमध्ये एवढ्या उच्चांक गाठलेला महिला संत आहेत, संत मीराबाई आहेत, संत जनाबाई आहेत. मोजायला गेला तर खूप संत आहे, पण एवढ्यांना देव भेटावा, देवाने त्यांची कामं करावी एवढा अधिकार संपन्न मुक्ताबाई महाराज आणि अशा अनेक जणांचं त्या ठिकाणी गर्वहरण त्या ठिकाणी मुक्ताईने केलं. एवढंच नाही, आणखी एक गोड दृष्टांत सांगून जाईल मुक्ताबाईचा. ज्या वेळेला माझ्या निवृत्ती दादाने सांगितलं, अगं मुक्ता मला मांडे खायचे, मला मांडे खायचे, मला मांडे खायची खूप इच्छा आहे. त्यावेळेला मुक्ताबाईने सांगितलं, अरे दादा बनवते ना मी मांडे, मी तयार आहे मांडे बनवायला. मग त्यावेळेला खापर लागल दादा, मांडे भाजण्यासाठी काय लागतं? खापर लागतं. आपल्याकडे पुरणपोळ्या करत असतात महाराज, पण काही अशा विशिष्ट भागांमध्ये मांडे फार प्रसिद्ध आहे आणि अशा भागांमध्ये जाऊन मांडे हे आळंदीमध्ये सुद्धा मांडे हे खूप प्रसिद्ध आहे आणि ज्ञानोबारायांचे मांडे म्हटल्यानंतर फार आनंद वेगळा आहे. आणि अशा आळंदी क्षेत्रीमध्ये खापर आणण्यासाठी आमच्या मुक्ताई गेल्या. कुंभार दादाकडे खापर मागितलं आणि खापर मागितल्यानंतर कुंभार दादाने खापर दिलं सुद्धा. बघ का, चार वर्षाची मुक्ताई एका कुंभाराला खापर मागते, कोण नाही म्हणालो, नाही म्हणूच शकत नाही. कुंभार दादाने खापर दिलं, आनंद झाला मुक्ताईला. खापर घेऊन मुक्ताबाई निघाल्या आणि निघाल्यानंतर वाटेत विसोबा खेचर भेटले. भेटल्यानंतर महाराज त्यांनी काय करावं, ते खापर घ्यावं आणि जमिनीवर फेकून द्यावं. मुक्ताबाई रडू लागले, माझं खापर का फोडलं तुम्ही, माझ्या दादाला मांडे खावेसे झाले, माझं खापर नव्हतं. मुक्ताबाई पुन्हा कुंभार दादाच्या घराकडे वळल्या, पण इकडून विसोबाने सांगितलं तिला खापर द्यायचं नाही, तिला जर खापर दिलं तर तुला गावातून बाहेर काढून टाकेल. महाराज तशीच मुक्ताबाई रडत रडत घरी आली आणि त्या ठिकाणी दादाला सांगितलं, ज्ञानदादा अरे आपल्या निवृत्ती दादाला मांडे खायची इच्छा झाली आहे आणि मांडे खायची इच्छा झाल्यानंतर मी त्याला मांडे खाऊ घालू शकत नाही. ज्ञानदादांनी सांगितलं, अगं का मुक्ता, आपण मांडे खाऊ घालू शकतो. मुक्ताबाईंनी सांगितलं, अरे दादा त्याला खापर नाही आणि खापर नसल्यामुळे मांडे होऊ शकत नाही. ज्ञानदादांनी सांगितलं, अगं मुक्ता तू काळजी करू नको, माझ्या पाठीवरती तू मांडे भाज. त्या ठिकाणी योग मायेने अग्नी प्रज्वलित केला आणि पाठीवरती ज्ञानोबारायांच्या मांडे भाजले आणि मांडे भाजल्यानंतर महाराज गोड असे मांडे त्या ठिकाणी चौघेही भावंड खातायत. हे दृश्य कोण बघताय तर झोपडीच्या एका कोपऱ्यावरून विसोबा खेचर नावाचे ती व्यक्ती ती मांडे खाण्याची प्रक्रिया करड्यापासून तर खाण्यापासूनची सगळी क्रिया त्या ठिकाणी त्यांनी बघितली आणि त्यांना राहवलं नाही आणि त्यांनी मुक्ताबाईचे त्या ठिकाणी चरण धरले आणि स्वतः मुक्ताबाईंनी त्यांना स्वतःचं शिष्य म्हणून पत्करलं. सांगायचा उद्देश एवढा, अशा असणाऱ्या संत श्रेष्ठ मुक्ताबाई महाराज त्या ठिकाणी ज्ञानोबारायांना उपदेश करतात.